प्रत्येक शाळेचे ध्येय एक असते, ती मुले आत्मविश्वासू, जिज्ञासू, भावनिकदृष्ट्या सुरक्षित आणि भविष्यासाठी तयार असतात. केवळ तंत्रज्ञानाने हे साध्य होऊ शकत नाही. पण जेव्हा शिक्षक, मूल्ये आणि जबाबदारी यांचे मार्गदर्शन मिळते तेव्हा ते एक शक्तिशाली सहयोगी बनू शकते. मुलांना त्यांचे मन शांत करण्यास, त्यांच्या भावनांवर चिंतन करण्यास, त्यांच्या स्वतःच्या गतीने शिकण्यास आणि उद्देशाने वाढण्यास मदत करण्यासाठी CuddleLikoची निर्मिती या प्रवासाला पाठिंबा देण्यासाठी केली आहे. शिक्षक आणि शाळेतील नेत्यांसाठी ते स्पष्टता, दृश्यमानता आणि आधार देते, अतिरिक्त ओझे नाही. शिक्षणाचे भविष्य शिक्षण आणि कल्याण, रचना आणि सर्जनशीलता, नवोन्मेष आणि मूल्ये यांच्यातील संतुलनात आहे असे आम्हाला वाटते. या दृष्टिकोनाचे अनुकरण करणाऱ्या संस्था आणि शिक्षकांसोबत सहयोग करण्यास आम्ही उत्सुक आहोत.